नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूषण हा बरण्यांचे बॉक्स घेऊन दरवाजामध्ये येतो आणि तेवढ्यात अथर्व हा दरवाजामध्ये येऊन भूषणच्या त्या बॉक्सला धक्का बसतो. तेव्हा भूषण म्हणतो की आओ, जरा नीट बघून चलत जा, आता हे हातातील बॉक्स पडले असते तर. तेव्हा तुम्ही कोण आहे असे विचारतो. तर लगेच अथर्व म्हणतो की मी अक्षयचा मित्र. ते ऐकून भूषण म्हणतो की हां, मी सुद्धा अक्षयचा म्हणजे बंट्याचा मित्र आहे आणि तुम्ही तर नवीन वाटता आणि जरा नीट बघून चालत जा, आता पडले असते आणि तुम्हाला लागले असते तर. अथर्व म्हणतो मी समोरच्याला धडकल्यानंतर समोरच्याला लागते, मला नाही. तेव्हा भूषण मस्त म्हणून जायला निघतो तर अथर्व त्याला आडवा होतो, तर भूषण दुसरीकडे निघून जातो. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय रूममध्ये असतात. तर रमा बाहेर जायला लागते तर तेवढ्यात अथर्व दरवाजामध्ये येतो. तर रमा रागाने त्याकडे बघते. तेव्हा अक्षय अथर्वला विचारतो की तुझे ते काम झाले का, काय ते थेरपी? तेव्हा अथर्व विचारतो की आत्ता तो जो माणूस बाहेर गेला, रिक्षावाल्या टाईप कपडे होते. तेव्हा अक्षय म्हणतो की अगोदर तू आतमध्ये ये आणि बस, आणि तो रिक्षावालाच आहे परंतु तो आमच्यासाठी खूप जास्त आहे असे अथर्वला सांगतो. आमचा मित्र आहे अगदी जवळचा तो भूषण. तेव्हा अथर्व विचारतो की अगदी विश्वासातला तर आहे ना? तेव्हा अक्षय म्हणतो की अरे असे का विचारतोस, तो तर आमच्या विश्वासातीलच आहे. तेव्हा अथर्व म्हणतो की अक्षय हे बघ, मी तुला चांगले ओळखतो का आंधळेपणामुळे प्रत्येकावर लगेच विश्वास टाकतो आणि मग तुझा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून तुला विचारले. तर रमाला मात्र हसू येत असते. तेव्हा अक्षय म्हणतो की नाही नाही, गैरफायदा कसला, कारण उलट अडचणीच्या वेळेस त्यानं आम्हाला खूप मदत केली. तेव्हा अथर्व म्हणतो की अडचणीच्या काळामध्ये लोक मदत करतात, परंतु जेव्हा आपल्याकडे पैसा येतो तेव्हा तेच लोक आपल्याला उरबडण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा रमा म्हणते की अथर्व, तुला यातील काहीच माहिती नाही, तू नव्याने आहे, त्यामुळे तू यामध्ये पडूच नको. तेव्हा अथर्व म्हणतो की सॉरी रमा, खरंच तू म्हणते ते बरोबर आहे आणि यातील मला खरंच काही माहिती नाही. पण रमा, मला एक गोष्ट कळत नाही की तुझ्या मनामध्ये माझ्याविषयी इतका राग कसा आहे. आणि हे बघ अक्षय, रमाचे तर बरोबरच आहे की मला तुमच्या बिझनेसबद्दल सुद्धा माहिती नाही आणि रिअली सॉरी, मी खरंच मध्ये पडायलाच नको होते. तर अक्षय म्हणतो अथर्व रिलॅक्स, इतकं कशाला मनाला लावून घेतोस आणि कुठला बिझनेस म्हणजे काय? अरे कुंदन शेटकडे मी जी काही बरणी घेऊन आलो होतो मुरांबेची, तोच बिझनेस आहे आमचा. तर अथर्व म्हणतो की अच्छा, आणि प्रेमाचा मुरांबा? तर अक्षय म्हणतो की हो, प्रेमाचा मुरंबा. आत्ता सध्या तो बिझनेस आमचा खूप छोटा आहे आणि तो बिझनेस आम्हाला खूप मोठा करायचा आणि भूषण त्यासाठीच आम्हाला मदत करतो. तेव्हा अथर्व विचारतो की मी असे ऐकले होते की मुकदमांचा एक असा बिझनेस आहे खूप मोठा आणि तो सेटसुद्धा आहे. अक्षय म्हणतो की हो आहे ना, परंतु मी त्यामधून माझं अंग काढून घेतले, त्यामध्ये खूप मला काही असे स्वारस्य उरलेले नाही. आणि काय झाले होते हे सांगायला तुला काही हरकत नाही. मागे आमच्या घरामध्ये खूप असे वातावरण पेटले होते, खूप जण रमाच्या विरोधात होते आणि सतत वाद होत होते.
आणि जे आमच्या विरोधात होते त्यांनी अशी त्यांची एक टीम करून आम्हाला घराबाहेर हाकलले. इनफॅक्ट आम्हाला याच घरातून बाहेर निघायचे होते, खरंच या घरामध्ये नको झाले होते. तेव्हा विचार केला की बाहेर पडलोच, परंतु जगण्यासाठी काहीतरी केलेच पाहिजे. हिच्या हाताला छान चवसुद्धा आहे. रमाला मात्र हे सर्व अक्षयने अथर्वला सांगू नाही म्हणून तिच्या जीवाची मात्र खूप अशी घालमेल होत असते. ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि कसे आता अक्षयला थांबावे हेच तिला कळत नाही. अक्षय सांगू लागतो की म्हणून म्हटलं की आपण काहीतरी बनवू, म्हणून आम्ही प्रेमाचा मुरंबा बनवला आणि तो विकण्यास सुरुवात केली. तर रमा मध्येच म्हणते की ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आहे. तर लगेच अथर्व मध्येच म्हणतो की अक्षय, मी काय म्हणतो, तुला मी या बिझनेसमध्ये हवी तेवढी मदत करू शकतो आणि तुझा हा जो काही बिझनेस आहे तो मुकादमांपेक्षा सुद्धा आपण मोठा करूयात. तर अक्षय काही रमाकडे लक्ष देत नाही. तर अथर्व म्हणतो की ही आपली जुबान आहे. रमाला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा अक्षय अथर्वला खुणावत असतो की दारूबद्दल तू काही विषय काढू नको. तर अथर्व म्हणत असतो की दारू पिके आपली जुबान फिसल सकती है लेकिन मुकर नहीं सकती. तेव्हा अक्षय हातामध्ये ग्लास घेऊन अथर्वला खुणावतो. रमा मात्र खूप रागाने बघत असते. तर अथर्व म्हणतो की चला आता मी जातो, म्हणून अथर्व बाहेर जातो. तर रमा लगेच अक्षयला विचारते की तुम्ही त्याला हे सर्व कसे सांगू शकता, तो बाहेरचा आहे. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं तो आता आपल्या घरामध्ये राहतो आणि ही बातमी तो बाहेर मीडियामध्ये सांगून काही पेपरमध्ये छापून आणणार का? तेव्हा रमा म्हणते की तरीही नाही सांगायचे, कारण तो अथर्व आहे. आपल्यातील गोष्टी आपल्यातच राहायला हव्यात, कारण आपण घरामध्ये सुद्धा कुणाला सांगितलेले नाही. अक्षय म्हणतो की अगं तू जास्तच रिॲक्ट करते, इतकी रिॲक्ट नको होऊ, जरा थोडासा विश्वास ठेव त्याच्यावर, त्याला हे सर्व सांगून काय फरक पडणार. आणि अक्षय झोपण्याची तयारी करत असतो. तेव्हा रमा म्हणते की अहो ऐका, आपलं ठरले होते की घरामध्ये कुणालाच याबद्दल सांगायचे नाही, मग तुम्ही अथर्वला कसे सांगू शकता? तेवढ्यात जान्हवी खुश होऊन आतमध्ये येते आणि अक्षय रमा मी तुमच्यासाठी काहीतरी आणले आहे असे दाखवून ती रमा आणि अक्षयच्या नावाची ती नेमप्लेट दाखवते. ते बघून अक्षय आणि रमा तर खूपच खुश होतात. जान्हवी सांगते की ही तुमच्या नावाची नेमप्लेट आहे आणि आपल्या घरामध्ये जेवढे कपल्स आहे ना त्यांच्या नावाच्या नेमप्लेट मी त्यांच्या दरवाजावर लावण्यासाठी बनवल्या आणि ही तुमची नेमप्लेट. रमा विचारते की पण जान्हवी वहिनी याने काय होणार? तर जान्हवी सांगू लागते की ती मूर्ख रेवा आहे ना, ती न विचारता तुमच्या रूममध्ये घुसत असते आणि लुडबुड करत असते, तेव्हा तिला माहिती नाही की असे कपल्सच्या रूममध्ये जायचे नसते, म्हणून मी त्या नेमप्लेट बनवल्या, ती तर मूर्खच आहे. तर अक्षय म्हणतो की अगदी खरे. त्यावर जान्हवी म्हणते की शशिकांत मुकादमला सुद्धा आता ही नेमप्लेट देते, कारण त्यांना सुद्धा कळायला हवे की त्यांची ती रूम त्यांच्या व्यतिरिक्त त्यांच्या बायकोची सुद्धा आहे, त्यांच्या एकट्याची नाही. तर अक्षय म्हणतो की तरीसुद्धा सुधारायचा नाही तो माणूस. तर जान्हवी म्हणते की ते सुद्धा खरेच आहे आणि बाहेर निघून जाते. तर अक्षय हा रमाला म्हणतो की खरंच मस्त आहे ना. रमासुद्धा अगदी खुश होऊन खूपच सुंदर असे म्हणते. अक्षय म्हणतो की चल आता दारावर लावूयात आणि आता तो अथर्व आलेला आहे, पुढच्या काही दिवसातच तो रेवाला घराच्या बाहेर काढेल. तेव्हा रमा म्हणते की बाद झाले अथर्व, अथर्व, तुम्ही त्या माणसावर खूप विश्वास ठेवता, इतका विश्वास ठेवू नका. तेव्हा अक्षयला राग येतो आणि तू माझ्यावर अविश्वास का दाखवते रमा? आपल्या फायद्यासाठी मी त्याला इथे घेऊन आलो. मला तर आता ही भीती वाटायला लागली की त्या रेवाचे तुला आता पुन्हा पटायला लागले. तेव्हा रमा म्हणते की ना माझा अथर्ववर विश्वास आणि ना त्या रेवावर, त्यामुळे तुम्हीही ठेवू नका. तेव्हा अक्षय म्हणतो की मी तुला आता दुसरे काही सांगू शकत नाही, परंतु माझ्यावर तरी विश्वास ठेव आणि तुला सांगतो की त्या रेवाचा अगदी काहीच मात्र विश्वास ठेवू नको. मूर्ख आहे का तू जरा? रमा म्हणते की मला मूर्ख म्हणू नका, मी त्या दोघांना सुद्धा ओळखते आणि मला माणसे ओळखता येतात. तेव्हा अक्षय तोंडाला हात लावतो आणि तुझ्या त्या मैत्रिणीवर तूच विश्वास ठेवला होता, मग काय झाले रमा? तुझ्याच मैत्रिणीने तुला रंग दाखवले ना? रमा म्हणते की हो, झाली एकदा चूक आणि ठेवला विश्वास, पण आता भोगते, पण तरीही माझा अथर्ववर विश्वास नाही, बाद झाले. तेव्हा अक्षय म्हणतो की मला ते काही समजत नाही, मी तुला आत्ता जे काही सांगतो तेच तू ऐक. रमा म्हणते की बाकीचे मी तुमचे सर्व ऐकेन, परंतु ही गोष्ट मी ऐकणार नाही. तर अक्षय म्हणतो की ठीक आहे, जान्हवी वहिनीने इतके छान आपल्या दारावर लावण्यासाठी करून आणले, आपण लावूया. तर रमा म्हणते की मी लावेन, तर अक्षय म्हणतो की मी लावेन, म्हणून त्या दोघांमध्ये भांडणं होत असतात आणि ओढाओढीत ती नेमप्लेट फाटली जाते आणि रमाच्या हातामध्ये रमा हे नाव येते आणि अक्षयच्या हातामध्ये अक्षय हे नाव आणि दोघे एकमेकांकडे रागाने बघत असतात. त्यानंतर इकडे जान्हवी सीमाच्या रूममध्ये आलेली असते. सीमा विचारते की अगं अथर्व कोण आहे? अक्षयने आत्तापर्यंत मला त्याच्याबद्दल काही सांगितलेले नाही. तर जान्हवीसुद्धा तेच म्हणते. जान्हवी म्हणते की आई, तो इतका छान आहे की आजपर्यंत मी कोणत्याही पुरुषाला बायकांच्या मनामधील ओळखलेले पाहिलेले नाही. तेवढ्यात अथर्व तेथे येतो. हॅलो काकू म्हणतो, तर काकू आणि जान्हवी त्याला बघून खुश होतात. तर जान्हवी म्हणते की हाच अथर्व. जान्हवी उठते तर अथर्व म्हणतो की नाही वहिनी, तुम्हीच बसा. तर जान्हवी अगदी खुश होते आणि आई मी तुम्हाला म्हटले होते ना. तर सीमा लगेच अथर्वला म्हणते की तुझ्याबद्दल आत्ता मी खूप काही ऐकले, जान्हवी तुझ्याबद्दलच सांगत होती. तेव्हा अथर्व लगेच सीमाला नमस्कार करायला लागतो. तर सीमा म्हणते की अरे नको. तेव्हा अथर्व म्हणतो की माझी आई नेहमी मला सांगते की अगोदर मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावेत. सीमा म्हणते की अरे माझे आशीर्वाद कायम तुझ्याबरोबर आहे, परंतु असे पायाला वगैरे काही हात लावू नकोस आणि तुझ्या आईने खरंच तुझ्यावर छान संस्कार केलेत, अलीकडे असे कोणी करत नाही. तर अथर्व म्हणतो की काही जणांना ही ओल्ड फॅशन वाटते, पण मी त्याकडे लक्ष देत नाही. जर आपण आपले मूळ विसरलो तर मग पुढच्या पिढीला कोण शिकवणार? सीमा म्हणते की या घरामध्ये तुला काही प्रॉब्लेम तर नाही? अथर्व म्हणतो की नाही, इतके छान कुटुंब आणि काकू तुम्हाला त्रास कसला होतं? तर सीमा म्हणते की अरे सांधे दुखतात, गुडघे दुखतात.
असा त्रास मला होत असतो. तेव्हा अथर्व लगेच त्याच्या डॉक्टरांना फोन लावायला लागतो. तर सीमा म्हणते की अरे काय करतो? तर अथर्व म्हणतो की डॉक्टरांना फोन करतो, तुम्हाला काही टेस्ट करून घ्यावे लागतील. तर सीमा म्हणते की नाही अरे, मी माझ्या डॉक्टरांकडे सर्व काही व्यवस्थित केले आहे, त्यांची ट्रीटमेंट माझ्यासाठी योग्य आहे. तेव्हा जान्हवी खुश होऊन विचारते की अरे तू डॉक्टर पण आहेस का? आणि याला सगळेच येते आणि हसू लागते. तेव्हा अथर्व खाली बसतो आणि वहिनी तुम्ही विसरता, मी तुम्हाला सांगितले होते की मी डॉक्टर आहे पण मनाचा. वहिनी मी तुम्हाला आत्ता एक गोष्ट सांगतो की उन्हाळ्यामध्ये तुम्हाला उष्णतेचा त्रास होतो आणि आताही तुम्हाला ज्यूस प्यावासा वाटतो. तेव्हा जान्हवी म्हणते की अगदी करेक्ट, कारण मी मनात विचारच करत होते की किती गरम होते, AC लावून घरामध्ये बसूयात आणि ज्यूस पिऊयात. किती करेक्ट ओळखले रे तू. जान्हवी आणि सीमा मात्र खुश होतात. त्यानंतर इकडे रमा ही अक्षयला म्हणत असते की जान्हवीताईंनी हे आपल्यासाठी किती प्रेमाने बनवले. तेव्हा अक्षय म्हणतो की सॉरी, उगाच मी तुझ्याशी भांडलो. रमा म्हणते की जाऊन दे, तुम्हाला काही बोलून उपयोगच नाही. तेव्हा अक्षय विचारतो की नेमकं तुला कशाबद्दल विचारायचे? रमा म्हणते की मला फक्त इतकेच वाटते की आपण सगळ्यांसमोर भांडतो आणि लोक गैरसमज करून घेतात. अक्षय म्हणतो की लोक नाही, परंतु तुझी मैत्रीण ही रेवा, ती एकच व्यक्ती अशी आहे की सर्व गोष्टीचा गैरफायदा घेते. रमा म्हणते की असं म्हणतात की नवरा बायको हे चार चौघात लोकांसमोर जर भांडले तर नजर लागते आणि मला ते नकोय. तुमचा नसेल या गोष्टीवर विश्वास. तेव्हा अक्षय म्हणतो की मग आपण भांडायचे नाही आणि यापुढे मी तुझ्याशी नाही भांडणार. तेव्हा रमा म्हणते की म्हणजे भांडणार? तर अक्षय म्हणतो की प्रत्येक नवऱ्याचा तो जन्मसिद्ध हक्कच आहे, पण मी म्हटले तसे की चार चौकात नाही भांडणार, येथे आपल्या रूममध्ये आल्यानंतर नक्की भांडणार. रमा म्हणते की प्रॉमिस. तर अक्षय म्हणतो की प्रॉमिस. तेव्हा रमा अक्षयच्या हातातील ती फाटलेली नेमप्लेट घेते आणि एकत्र जोडते आणि दोघे एकमेकांकडे खुश बघून हसतात. त्यानंतर इकडे जान्हवी आपल्या रूममध्ये जाते. तर सीमा अथर्वला सांगते की आमची जानू खरंच खूप गोड आहे, सतत तिला गप्पा करायच्या असतात. तर अथर्व म्हणतो की काकू, तुमच्या घरातील सर्वच माणसं ही गोडच आहे. खरं तर घरातील सर्वांच्या साधेपणाचा मी फॅन झालो आणि त्याचं क्रेडिट सर्व तुम्हाला जाते. सीमा म्हणते की अरे काही पण, माझे कसले क्रेडिट? तर अथर्व म्हणतो की घराला संस्कार तर तुम्हीच दिले ना, आणि अक्षयवरचे संस्कार तर कळतात ना, आणि तो घरातील सर्वांसाठी किती करत असतो रमासाठी. तेव्हा सीमा म्हणते की हो, त्याचे घरातील सर्वांवर खूप प्रेम आहे. त्यावर अथर्व हा सीमाला विचारतो की रमा आणि अक्षयमध्ये कायम वाद होत असतात, रमाने सुद्धा थोडी मोकळीक अक्षयला द्यायला हवी. तर सीमा म्हणते की अरे वाद कुणामध्ये होत नाही, ते तर नवरा बायको आहे. तर अथर्व म्हणतो की नाही, अक्षय घरातील इतर सर्वांसाठी खूप काही करत असतो आणि त्यात रमा त्याला सारखी टोकते की मला असेच हवे तसेच नको. तुम्ही जर तिला समजावले तर जरा, आणि नको तुमच्या या घरातील गोष्टीवर बोलायलाच नाही पाहिजे आणि सॉरी म्हणतो. तर सीमा म्हणते की अरे तसे नाही अथर्व, तुझे अक्षयवर प्रेम आहे, त्याच्याबद्दल तुला आपुलकी वाटते, मग बोल तू.
आणि आता राहिला प्रश्न त्या दोघांचा, तर रमा त्याची बायको आहे, तिचा अक्षयवर पूर्णपणे हक्क आहे. तेव्हा अथर्व म्हणतो की हो काकू, तुम्ही अगदी बरोबर बोलतात, परंतु मी माझ्या आईबाबांचा संस्कार पाहिला आणि नवरा बायकोंचा संसार करताना एकमेकामध्ये बॅलन्स असायला हवा आणि तो बॅलन्स योग्य असेल तर संसार हा उत्तम चालतो आणि जर त्यातील एखादा समोरच्याला रिमोट कंट्रोलर ॲप्रोट करायला लागला तर मग तो बॅलन्स जातो आणि मग एकमेकात भांडणं व्हायला लागतात. आणि मी अक्षयचा मित्र असल्यामुळे त्याची मला काळजी वाटते, म्हणून तुम्हाला हे सर्व सांगतो. असे बोलून अथर्व बाहेर निघून जातो. त्यानंतर इकडे कंपनीमध्ये पार्वती आजी ही अभिषेक आणि रेवाला सांगत असते की आपल्याला काहीतरी हालचाल करावी लागेल, कारण माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी कधीही आपले इतके शेअर्स पडलेले पाहिले नव्हते. अक्षय होता तेव्हा सर्व व्यवस्थित सुरळीत चालू होते. तर अभिला खूप राग येत असतो आणि अभि रेवाकडे बघत असतो आणि तिला मेसेजवर विचारत असतो की तू ठीक आहे ना, आज पण तू टेन्शनमध्ये वाटते. तेव्हा रेवासुद्धा टाईप करते की तू आता मीटिंगकडे लक्ष दे आणि माझ्यावर जर लक्ष दिले तर आई आजी तुला पुन्हा रागवतील. पुन्हा त्याला मेसेज पाठवते आणि दोघे अगदी शेजारी शेजारी बसलेले असतात. पार्वती आजी त्याला महत्त्वाच्या विषयावर सांगत असते आणि तिचे लक्ष अभिकडे जाते आणि ती अभिवर रागवते की मी तुला महत्त्वाच्या विषयावर सांगते आणि तू फोनमध्ये डोकावतोय. अभि म्हणतो की आजी सॉरी, मी ऑफिसच्याच कामाबद्दल बोलत होतो. त्यानंतर पार्वती आजीचे लक्ष रेवावर जाते आणि रेवावर सुद्धा ती चिडते. तुला फ्लोअर मॅनेजरची जबाबदारी दिली, मग ती व्यवस्थित पार पाडायला नको का? तेव्हा लगेच अभि म्हणतो की आजी, तू जे काही सांगते ते आम्ही दोघेसुद्धा ऐकतो, प्लीज तू कंटिन्यू कर. तेव्हा पार्वती आजी रेवाकडे बघत अभिला म्हणते की तुला मी एक गोष्ट सांगते की तू इतरांच्या नादाला लागू नको. इतर लोकांना आपली कंपनी बुडली काय काय झाले तर काही फरक पडत नाही. आपली कंपनी बुडली तर मुकादमांचं घर गोत्यात येणार. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी, मला समजते की मला उद्देशून तुम्ही हे सर्व बोलता. जितकी काळजी तुम्हाला मुकदमांची आहे तितकी काळजी मला सुद्धा आहे. प्रत्येक गोष्टीत आत्तापर्यंत मी तुमची साथ दिली. तर पार्वती आजी म्हणते की साथ देणं आणि ती साथ निभावणं यात जमीन आसमानचा फरक आहे. तर रेवाच्या डोळ्यात पाणी येते आणि आई आजी, आजकाल तुम्ही मला खरंच खूप टोचून बोलतात. तुम्ही जे सांगाल ते मी करते, तरी तुम्ही मला सुद्धा बोलतात. असे बोलून रेवा बाहेर निघून जाते. तेव्हा अभि रेवा रेवा करत असतो. तर पार्वतीजी रागाने अभिला म्हणते की अभि, जाऊन दे तिला, सध्या तिचे डोके ठिकाण्यावर नाही. तेव्हा अभि रागाने म्हणतो की सारखं सारखं तू तिला घालून पाडून का बोलते, ते गरजेचं आहे का? तेव्हा पार्वती आजी म्हणते की अभिषेक. त्यानंतर रमा ही ती नंबर प्लेट त्या दरवाजाला चिटकवते. अक्षय खुश होतो. तर रमा म्हणते की आपल्यात कितीही भांडणं झाली तरी ही नंबर प्लेट मात्र तुटायला नकोत. रमा म्हणते की तुम्हाला आहे का काळजी, तुम्ही रागारागात ते फाडून टाकले होते. तर अक्षय म्हणतो की राग तुला सुद्धा आला असतं. तेव्हा अथर्व हे सर्व चोरून ऐकत असतो. तेव्हा अक्षय रमाला त्याने त्याच्यासाठी जे काही गिफ्ट आणलेले असते ते दाखवतो. तर अथर्व त्या दोघांना इतके खुश बघून विचार करतो की यांचं भांडण इतक्या लवकर मिटतेच कसे. तर हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये रेवा रडत असते तर अभि तिच्या रूममध्ये रात्री येतो आणि रेवा तू रडू नकोस, मी तुझ्यासोबत आहे म्हणून रेवाला अगदी आपल्या जवळ मिठीत घेतो. तेव्हा पार्वती आजी अभिला म्हणते की अलीकडे मी जरा जास्तच बघते की तुमच्या दोघांची मैत्री जरा जास्तच घट्ट व्हायला लागली, म्हणजे रेवाची आणि अभिची. त्यानंतर अक्षय दारू पिलेला असतो आणि माझ्याकडून एक चूक झाली, तू मला सॉलिड अशी शिक्षा दे असे रमाला म्हणत असतो. अक्षयची ती अवस्था बघून रमाला खूप वाईट वाटते आणि डोळ्यामध्ये पाणीसुद्धा येते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.